तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत 21 ऑगस्टला, 21/8/2025ला एक इन्फॉर्मेशन भेटलं होतं की गांजाचं सप्लाय इथून होणार आहे म्हणून. तर ते आमचं ठाणेदार API Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर ते बोरगाव ते अंगलगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून ते गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत तिथं गेले. बोरगावचं ते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना 2 ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरं ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडं डाऊट होतं की 100-200 किलो असं असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून गांजा सापडला. तर त्याचं पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण ते पूर्ण वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर 692 किलो गांजा टोटल, 2 आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल 1 कोटी 50 लाख प्लस गाडी तर किमती मुद्देमाल मिळून 1 कोटी 60 लाख असं पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि त्याचा पुढचा आम्ही तपास आता पूर्ण त्यांना सांगितले होते, त्या अनुषंगाने 4 टीम्स केलेले आहे. खास करून हे दोन्ही ड्रायव्हरचा आम्ही डिटेल्स घेतले होते. एक आरोपी अंकुश बांगर हे बोरगावचाच आहे, ते आम्हाला ताब्यामध्ये आहे, भोयरे गावचं. आणि तिथं इंट्रोगेशनमध्ये अजूनही आरोपी कोण कोण आहे ते निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने आमचं बार्शीचं टीम, बार्शी शहरचं पण डिटेक्शन टीम आणि SDPO त्यांचं टीम केलेले आहे आणि बार्शी तालुकाचं टीम प्लस LCB असं 4 टीम्स टोटल वेगवेगळे आरोपी शोधण्यासाठी झालेले. आताच सेकंड आरोपी जे दुसरा ड्रायव्हर होता, जे हे गाडी तो दुसरं गाडी भरत होते, ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे, अजूनही आणलं नाही आहे. तर तेही इंट्रोगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे. खास करून आम्हाला हे माल कुठून आला, मूळ कुठं आहे, बाहेर राज्याचा असतील असा आमचा डाऊट आहे. तर इथून इकडं कसं आलंय, कोणचं रूटनी आलंय, ते आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सेकंड, हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते, त्याचा समोरचा आरोपी कोण आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस असं टेक्निकल टर्म आहे. हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ह्याचा लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते, बार्शी शहरमध्ये असतील या इथं लोकल लेवलमध्ये अजून कोण इन्वॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार याचा कोण आहे, याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. काही आरोपी निष्पन्न आहे. मी CDRs असतील, बँक अकाउंट डिटेल्स, कोणचं कोणचं ट्रान्झॅक्शन झालेले आहे, फक्त गाडी हायर केलेले काय आणि हे कधीपासून इन्वॉल्ड आहे, याचा अगोदर पण काही असं गांजा आलेले का एवढं मोठ्या प्रमाणात आणि इथं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय होते, याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.